नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. महागाई भत्ता तब्बल 6% वाढणार, तर आता 50% वर जाणार. कोणाचं वाढणार बघा. सरकारी कर्मचाऱ्यांना अतिशय जिव्हाळ्याचा असा महागाई भत्ता वाढी संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%हून 53% करण्यात आला. पण केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढून अनेक दिवसाचा काळ उलटला असताना राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झालेला नाही. म्हणून राज्य सरकारी कर्मचारी माहे जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता वाढीची अगदी आतुरतेने वाट पाहत आहे. सध्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र नवीन सरकार सत्तेवर आल्याबरोबर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%हून 53% होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर ही वाढ जुलै 2024पासून लागू राहणार आहे. अशातच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी 6% महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चक्क 59%वर पोहोचणार आहे. खरं तर महागाई भत्ता वर्षातून दोनदा सुधारित केला जात असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता सुधारित होत असतो. यानुसार जुलै 2024पासून महागाई भत्ता सुधारित झाला असून आता जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 59% दराने महागाई भत्ता मिळू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. म्हणजेच महागाई भत्त्यात एवढी चक्क 6% वाढ होण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे महागाई भत्ता वाढीची भेट अजून मिळाली नाही. परंतु जेव्हा राज्यात म्हणजे नवीन सरकार येईल तेव्हा स्थापित होईल त्याबाबतचा सकारात्मक निर्णय घेतला जाणार असं असतानाच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना 6% वाढीची चाहूल लागली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली. सर, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.